एकनाथ शिंदे महाराष्ट्रात अशा घटना घडतात त्यावेळेला पीडितांना मदत करण्यासाठी ते कायम अ, अग्रभागी असतात. गेले काही दिवस ते श्रीनगरच्या दौऱ्यावर असल्यामुळं त्यांचा कॉन्टॅक्ट झाला त्यांच्या पी एशी, नंतर त्यांनी शिंदे साहेबांच्या कानावर घातलं. शिंदे साहेबांनी मला रात्री फोन केला, ते थोडक्यात फोन कट झाला. सकाळी परत फोन केला, मला सांगितलं की त्या पीडित कुटुंबाला माझ्या वतीनं तुम्ही पाच लक्ष रुपये देऊन या, मी तुम्हाला मुंबईला आल्यावर देतो. तर ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीनं त्या पीडित कुटुंबाला त्यांची वैयक्तिक मदत आहे, ही सरकारची नाही. सरकारच्या मदतीसाठी नीलमताईंनी शब्द दिलेला आहे. हा चाळीस का किंवा जे काही नियमात बसेल त्याप्रमाणे आपण त्याचा पाठपुरावा करू. हो, हातात हातात हात हात. ताई, तुम्ही हात लावा.
सिद्धेशला घ्या ना.
ही जी घटना घडली आहे ह्या कुटुंबावर खूप मोठी शोककळा पसरली आहे. सगळ्या नागरिकांचं मन हेलावून गेलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये अतिशय दुःखद अवस्थेमध्ये असणाऱ्या ह्या कुटुंबाला आर्थिक मदत तातडीची होणं गरजेचं आहे. आपण मंगेश चिवटेंशी बोललात, मंगेश चिवट्याने माझं बोलणं झालं. त्यानंतर रात्री मंगेश चिवटे एकनाथ शिंदे साहेबांशी बोलले. शिंदे साहेबांनी मला रात्री फोन झाला, परंतु अर्धवट तो फोन कट झाला कारण ते श्रीनगरला होते. सकाळी माझा सविस्तर फोन झाला आणि मला त्याने सांगितलं की पाच लक्ष रुपये तातडीनं त्या कुटुंबाला द्या, त्या कुटुंबाला आमच्या संवेदना त्यांच्यापर्यंत पोचवा, जी काही शासकीय मदत लागेल ती मी देईल, पण ही आताची पाच लक्ष रुपयाची मदत ही माझी वैयक्तिक मदत आहे असं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं. त्याप्रमाणे मी आणि जिल्हा प्रमुख आमचे अरुणराव गिरे, भगवान पोखरकर, सागर काजळे आम्ही सगळे इथं आलो आणि ती मदतीचं वाटप या ठिकाणी झालेलं आहे. आता नुसतं पाच लक्ष दिले म्हणून झालं असं नाही, त्यांच्या अनेक समस्या आहेत. ह्या कुटुंबाला त्यांच्याबरोबरच्या काही अजून कुटुंबांना घरकुल योजनेमधून राजगुरुनगर शहर असेल, चाकण शहर असेल किंवा सातकरवाडी सातकर स्थळ त्या ठिकाणी घरं असतील, ही देण्याचा प्रयत्न आमचा राहील, कारण ही आमच्या स्थानिक प्रशासनाच्या अखत्यारीतली गोष्ट आहे. उदाहरणार्थ जिल्हाधिकारी असेल, जी जेड पीचे सी ओ असतील, आम्ही सगळी गोष्ट आमच्या परीनं इथं पार पाडू. पण मूळ समस्या ज्या आहेत त्या ह्या कुटुंबाला त्वरित न्याय मिळण्यासाठी त्या नराधमाला फाशीची शिक्षा मिळावी म्हणून फास्ट ट्रॅकवर ही केस घेण्यासाठी माझा आग्रह राहील.
सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांच्यासुद्धा कानावर ही गोष्ट मी घातलेली आहे. तर लवकरच या कुटुंबाला न्याय मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
दादा, एक शेवटचा वे थोडासा वेगळ्या पद्धतीने जातो. तीन दिवस झालेत ह्या वाईट घटनेला होऊन, आपण सुद्धा महायुती सरकारचे एक घटक आहात. असं नाही का वाटत की प्रत्येक गोष्ट खाजगी रूपानेच यायला हवी? सरकार कुठंतरी कमी नाही पडत?
सरकार कमी पडतं असं मला वाटत नाही. मुख्यमंत्र्यांनी म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुसती सरकार वैयक्तिक मदत दिली नाही, तर शासकीय मदतीचं सुद्धा शासकीय मदतीचं सुद्धा आश्वासन दिलेलं आहे. त्याप्रमाणे शासन ते द पाठीमागं आहे. विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे ह्या शासनाच्या प्रतिनिधी म्हणून इथं आल्या. महिलांचं जे समाज कल्याणाचं काम पाहतात, जे महिलांचं, ते महिला आर्थिक विकास मंडळाच्या आमच्या भगिनी रुपालीताई चाकणकरसुद्धा या ठिकाणी येऊन त्यांनी संवेदना व्यक्त केल्या. ते सुद्धा सरकारकडे बाजू मांडणार आहेत. प्रशासन आहेत, एस पी आहेत, हे सगळी मंडळी शासनाचेच प्रतिनिधित्व येऊन गेलेले आहेत. स्थानिक आमदार आलेले आहेत. त्यामुळं
खासदार सुद्धा आले, फक्त दोनच मिनिटं थांबले, हात जोडले आणि निघून गेले. त्याबद्दल काय म्हणाल?
हा ठीक आहे, नाही त्याबद्दल मी काय बोलायचं, तो त्यांचा प्रश्न आहे.
पण त्यांनी निदान सहभागी व्हायला पाहिजे, सांत्वन नाही झालं, स्वतः खासदार साहेब आले नाहीत.
नाही ते ठीक आहे, ठीक आहे, आता ते काय ते बिझी असतात. चालेल, धन्यवाद.